गेलता कुठं तुम्ही सांगा ते.
सर्गात.
सर्गात?
सर्गात.
This is not Kerala, this is Gude Panchgani. तर हे असं सांगली जिल्ह्यामधलं लोकेशन आहे, ते टॉपचं हॅडन लोकेशन आहे. तर ह्या ठिकाणी गेल्यावर मोबाईलला रेंज नसते, पण मनाला फुल रेंज असते. तेच लोकेशन बघायला आम्ही निघालो. हे लोकेशन सांगलीपासून नव्वद किलोमीटर आणि इस्लामपूर पासून अठ्ठेचाळीस किलोमीटर आहे. या तालुक्यामधले गुढे पाचगणी म्हणून गाव आहे आणि ह्याला सांगली जिल्ह्यामधलं मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखलं जातं. माझ्यासोबत मनोज भाई होता, आशिष होता आणि सनीभाई होता. तोपर्यंत जाता जाता असला काहीतरी कार्यक्रम बघायला भेटला. तोपर्यंत असं सुंदर मंदिरांनी ही नदी लागली. ही नदी कोणती कमेंटमध्ये नक्की सांगा. असा बोर्ड दिसला की समजून जायचं लोकेशन के पास आ गए हम. या ठिकाणी ज्यादातर भाताची शेती केलेली होती. पुढे असं घाटाला सुरुवात झाली आणि असा हे बोर्ड बघितल्यावर जरा मनाला शांती झाली. तोपर्यंत इकडे दोनच पंख असलेलं पवनचक्की दिसली आणि हेच ते सांगली जिल्ह्यामधलं टॉपचं म्हणजे टॉपचा विषय, यालाच म्हणतात स्वर्ग. आणि असं उभारून तेच डोळ्याने टिपत राहिलो. तर असा धबधबा पण आहे. ह्यो असा एवढाच विषय नाही हो, पुढे पण एक पॉईंट आहे, तो बघायला निघालो. तिथं गेल्यावर ह्यो असा बोर्ड दिसतोय, त्याच व्ह्यूचा आनंद घ्यायला उतरलो खाली आणि ह्यो असा सुंदर नजारा. ह्यालाच म्हणतात सांगली जिल्ह्यामधलं मिनी महाबळेश्वर. कुठं लांब नाही, हे फक्त आपल्या सांगली जिल्ह्यामध्येच विषय आहे. इथं असा सेल्फी पॉईंट पण आहे, तिथनं ह्यो असा व्ह्यू दिसतोय. हे बघितल्यावर एकच आठवलं.
डोंगराच्या ठिकाणी गेलाय का? डोंगराच्या ठिकाणी डोंगर असतो मोठा मोठा डोंगर असतो, त्याला डग टाकतात, डग टाकतात, तिथं पाऊस पडतो. गेलाय का?
तिथून खाली बघितल्यावर हे असं गाव दिसते. मी पण आला असेल या लोकेशनला, तर लोकेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आता मी काय लय बोलत बसत नाही, तुम्हीच बघा पुढं.